नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ओम नमः शिवाय. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, भगवान शिवांना वाहिलेला असा श्रावण महिना सुरुवात झालेली आहे. तर हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रावण हा पवित्र महिना तितकाच विशेष असा महिना मानण्यात येतो आणि या महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सोमवार हा त्याहून अनेक पटींनी महत्त्वाचा मानला जातो. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बरेच शिवभक्त भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येक सोमवारी त्यांची विधिवत अशी पूजा करत असतात, व्रत उपासना करत असतात. तर काही लोकांना याचा अनुभवसुद्धा येतो, पण काही लोकांना बरेच उपास तापास करूनही त्या त्यांना त्यांच्या व्रताचं फळ मिळत नाही. तर मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून आपण कोणते असे मंत्र आहेत की जे मंत्र म्हटल्यानंतर आपल्या मनातील कोणतीही इच्छा भगवान भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतील. तर हे मंत्र कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांची, भोलेनाथांची जर तुम्ही सेवा उपासना करत आहात तर कर ही करत असताना तुम्हाला त्यांच्या काही नियमांचं सुद्धा कडेकोटपणे पालन करणं खूप गरजेचं आहे. कारण भगवान शिवशंकर हे जितके आहेत तितकेच ते रागीटसुद्धा आहेत. म्हणून त्यांची जी काही आपण सेवा करतोय, उपासना करतोय, तेव्हा मात्र आपण नित्यनियमाने कांदा लसूण वर्ज्य वर्ज्य करायचा असतो, तसेच काही नियमांचं सुद्धा पालन करायचं असतं. तर हे नियम कोणते आहेत ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर पहिल्या सोमवारी कोणती जी अशी मंत्र आहे तो म्हणायचा आहे. पहिल्या सोमवारी महामायाधारीची पूजा करायची असते. तर महामायाधारी भगवान शंकरांची श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी पूजा सर्वत्र केली जाते आणि पूजेनंतर शिवभक्तांनी ओम लक्ष्मी प्रदाय री ऋणमोचने श्री देही देही शिवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आता या मंत्राचा जप केल्यामुळे काय होतं, तर या मंत्राचा जप केल्यामुळे देवी लक्ष्मीची प्राप्ती होते आणि तुमचा जो काही व्यवसाय असेल, बिझनेस असेल, त्या व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि तुमची कर्जापासून मुक्ती होते. म्हणून या पहिल्या सोमवारी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तसंच त्याच्यानंतर मैत्रिणींनो, दुसऱ्या सोमवार, आता दुसऱ्या सोमवारी महाकालेश्वराची पूजा केली जाते. महाकालेश्वर स्वरूप जे आहे भगवान शिवशंकरांचं, त्याची पूजा केली जाते. दुसऱ्या सोमवारी महाकालेश्वर शिवाची पूजा, विशेष पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर ही पूजा करत असताना आपल्याला रुद्राक्षाची जपमाळ वापरायची आहे आणि ओम महाशिवाय वरदाय हिम एम काम्य सिद्धिरुद्राय नमः या मंत्राचा जप किमान अकरा वेळा करायचा आहे. आता महाकालेश्वराच्या उपासनेने काय होतं तर कौटुंबिक जीवन सुखी होतं. तसंच आपल्या कुटुंबामध्ये काही कलह असेल त्या कलहापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. तसंच काही लोकांना पितृदोष आणि तांत्रिक दोष असतात तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. म्हणून या दिवशी तुम्हाला अकरा वेळा याच मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे तिसरा सोमवार. आता तिसऱ्या सोमवारी अर्धनारीश्वराची पूजा करायची असते. अर्धनारीश्वर शिवाची पूजा श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी केली जाते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण ओम महादेवाय सर्व कार्य सिद्धी देही देही कामेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायला पाहिजे असं उत्तम मानण्यात येतं. कारण यांची या दिवशी त्यांची विशेष पूजा केल्यामुळे काय होतं तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, पूर्ण आयुर्मान, संतान प्राप्ती, संततीचं रक्षण, तसंच आपल्या मुलांचं विवाह, अकाली मृत्यूपासून बचाव आणि आकस्मिक धनाची प्राप्तीसुद्धा या मंत्रामुळे होत असते. म्हणून या दिवशी किमान अकरा वेळा तरी तुम्हाला हा मंत्र न चुकता म्हणायचा आहे. त्याच्यानंतर येतो चौथा सोमवार. आता चौथ्या सोमवारी तंत्रेश्वर शिवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी कुशाच्या आसनावर बसून शिवभक्तांनी ओम रुद्राय शत्रुसंहाराय क्लीम कार्यसिद्धये महादेवाय फट या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा करू शकता, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा सुद्धा हा जप करू शकता. कारण हा जप केल्यामुळे भगवान तंत्रेश्वर शिवाच्या कृपेने सर्व बाधा नष्ट होतात आणि आपल्याला जर अकाली मृत्यू येणार असेल तर त्या अकाली मृत्यूपासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. तसंच रोगापासून आणि रोगापासून मुक्ती होते आणि सुखसमृद्धीसुद्धा आपल्याला प्राप्त होते. म्हणून या चौथ्या सोमवारी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. किमान एकशे आठ वेळा, शक्य असेल तर अकरा वेळा सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर येतो पाचवा सोमवार. आता पाचव्या सोमवारी रूद्राभिषेक करायचा असतो बघा. आता रूद्राभिषेक कसा करावा हे आपण आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहू शकता. रूद्राभिषेक श्रावणाच्या पाचव्या सोमवारी करायचा असतो. यामुळे काय होतं, फळे, फुले, धूप, लाकडाची पानं, अक्षदा इत्यादी वस्तू आपण शिवलिंगावरती अर्पण करतो. त्यानंतर भगवान शंकरांचे नाव घेताना देशी तुपाचा दिवासुद्धा लावायचा असतो, कारण या काळामध्ये भगवान शिवांच्या मंत्रांचा जप करत राहावं. यामुळे काय होतं तर सकारात्मकतेची पातळी वाढत राहते आणि शेवटी भगवान शंकरांची आरती करायची आणि त्यानंतर जीवनात सुखसमृद्धीची कामना करताना महादेवांचा आशीर्वादसुद्धा घ्यायला विसरायचं नाही. मैत्रिणींनो, शिवपुराणानुसार महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काही छोटेसे इथे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. ते उपाय कोणते आहेत ते पण पाहूयात. पहिला उपाय तो म्हणजे महादेवाला तुम्ही तांदूळ अर्पण करायचं, यामुळं धनप्राप्ती होते. तीळ अर्पण केल्यामुळे काय होतं, पापांचा नाश होतो. जवस अर्पण केल्यामुळं सुखामध्ये वृद्धी होते आणि गहू अर्पण केल्यामुळं अपत्यवृद्धी होते. म्हणून आपण प्रत्येक सोमवारी शिवमूठ व्हायला विसरायचं नाही शिवलिंगावरती. मैत्रिणींनो, शिवपुराणानुसार तुम्ही जाणून घेऊ शकता की महादेवाला कोणत्या रसानं म्हणजे कोणत्या रसद्रव्याने अभिषेक केल्यामुळे तुम्हाला काय फळ प्राप्त होतं. तर मैत्रिणींनो, जर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला ताप येत असेल सतत किंवा तुम्हाला जरी ताप येत असेल तर तुम्ही महादेवाला या दिवशी जल अर्पण करायचं असतं. यामुळे तुम्हाला निश्चितच लवकर फरक झालेला दिसून येईल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवांना जलाभिषेक करणं उत्तम मानण्यात येतं. तसंच मैत्रिणींनो, काही लोक शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण करतात बघा. उसाचा रस अर्पण का करायचा असतो, कारण आपल्याला आपल्या हातातून जे काही कार्य आहे ते व्यवस्थित यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपण उसाचा रस अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्याला आनंदाची प्राप्ती होते. तसंच मैत्रिणींनो, महादेवाला जर गंगेचं पाणी तुम्ही अर्पण केलं तर यामुळे तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो. महादेवांना महा मधाने सुद्धा अभिषेक करावा, कारण मधाने अभिषेक केल्यामुळे आपल्याला जर टी बी या रोगापासून त्रस्त असाल तर यापासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. तसंच मैत्रिणींनो, जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवांना अभिषेक करायचा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. अशा प्रकारे वेगवेगळ्या उपायांनी आपल्या महादेवांना आपण प्रसन्न करायचं आहे. श्रावणामध्ये दररोज बेलाची बारा पानं किंवा अकरा पानं ओम नमः शिवाय लिहून ही पानं शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. या उपायामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. मैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये आपल्या गौमूत्र शिंपडावं. लग्न जमण्यामध्ये घरातील व्यक्तीचं जर अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करायचं. या उपायामुळे तुमच्या मुलामुलींचं लग्नाचे योग लवकरच जुळून येऊ शकतात. तसंच श्रावण महिन्यामध्ये दररोज नंदी बैलाला हिरवा चारा टाकायचा आहे. तसंच श्रावणामध्ये गोरगरिबांना शक्य तितकं तितकं अन्नदान करायचं. या उपायामुळं तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही आणि तसंच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. मैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून काळे तीळ अर्पण करावे. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या उपायाने आपल्याला मानसिक शांती लाभते. मैत्रिणींनो, श्रावणात एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे महिन्यामध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे भगवान शिवांची पूजा, उपासना, आराधना करून त्यांचे प्रसन्न त्यांना नक्कीच तुम्ही करू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.